सोलापुरातील Maddi Wasti परिसरात महिलांसोबत घडत आहे विचित्र प्रकार. एका समाजकंटकानं महिलासोबत केली आहे अश्लील प्रकारची वागणूक. परिसरातील सर्वांनाच याचा त्रास आहे. काय म्हणायला गेलं तरी दगड उचलून मारण्याचा प्रयत्न व काहींना मारलं देखील आहे. गेले कित्येक महिन्यापासून अशाच प्रकारची वागणूक होत आहे असं रहिवाशी महिलांचं म्हणणं आहे. आमच्या घरात पोरी व लेकरू बाळं आहेत, आम्ही गल्ली सोडून जाऊ दे का असं देखील महिला वृद्ध म्हटलंय. आमच्या घराकडे येतो, अश्लील प्रकारची बोलणी व अनेक प्रकार करत उभा राहतो. याला जा म्हणून सांगितल्यावर आमच्या अंगावर येतो. आज देखील आलाय. आम्ही याच्या हरकतीमुळे कंटाळलो आहे. पोलीस प्रशासनाकडून एकच मागणी करण्यात येत आहे की याचा काहीतरी करा, जेणेकरून आम्हाला घराबाहेर फिरण्यास हिंमत येईल.
सुषमा शशिकांत जाधव, Maddi Wasti भवानी पेठ. आम्हाला त्या सचिन सावंत त्याच्यापासून आम्हाला धोका येऊन इथं सर्व दगडं मारलाय, त्यांनी येडं झालेलं आहे. आणि त्यांनी बायकाही बघायला लागले, घाण घाण बोलायला लागले, एकदम विचित्र काय तर करायला लागले, तसलं बायका बघून पळायला लागलेत घराने. आणि सर्व आमच्या तरण्या पुरी बहिणी आई आहेत, आम्ही कुठं पळून जायचं, घरात जाऊन बसून कुठं बसायचं असं येऊन त्याने आम्हाला नुसतं दगडं मार लागले, हाणायला लागले, घाण घाण इचकट बोलायला लागले, कोण येत आहे त्यांना खलासच करतो, त्यांना असं करतो तसं करतो म्हणून बोलायला लागले ते. आम्ही आता ह्याच्यावर काय करायचं? आम्ही मारलं तर आमच्यावर गुन्हा दाखल करणार त्याची आई. मग ते गुन्हा दाखल केल्यावर आम्ही काय करायचं? पोलीस त्या पोरला मारलं तर आम्ही आत जाऊन बसायचं का? आमचे माणसं मेले तर चालेल, आमचे लेकरं बाळाई काय करायचं आम्ही ह्याच्यावर? आमच्यावर ते उलटा अजून त्याची गुन्हा दाखल करते. मग कसं त्याची आई येऊन आज उलट इथं शिव्या घाळी करते, दगडं मारते ती पोरगं, लेकरं बाळ बघत नाही काय नाही हाणतंय या. त्याला बघू बघू सरी आम्ही घराने पळायला लागलो. मग असं कुठवर पळायचं? आता या 8-15 दिवस झाले चाललेलं आहे असं. काय करायचं असं सांगा. त्याच्या आईला सांगायला गेलं तर त्याच्या आई आमच्या इथल्या परिसरमध्ये ना त्याच्यापासून आम्हाला धोका आहे, त्या पोरापासून बघा, त्या मुलापासून.
आहे सगळ्याला त्यांनी तमाशा करतात. आमच्या आई वडिलाला सुद्धा त्यांनी मारायला अंगावर आलेले आहे.
मारले.
काय बी कारण नव्हतं. ती दिरानं का बरं तुला मारलं नाही म्हणून मला मारलं ते. कारण काय नाही.
त्याचं सांग, त्याचं त्या
हा, सगळ्याला त्रास आहे. सगळ्याला त्रास आहे.
सगळ्याला त्रास आहे. नाव सांग.
सचिन संजय सीतासावंत.